गेल्या पाच दिवसापासून सुस्तेतील यशस्वी उद्योजक सिद्धेश्वर दगडू चव्हाण यांचं सीताराम सहकारी साखर कारखान्याकडून गंधक साखरेला साखर कारखान्यासाठी जे गंधकाचा पुरवठा केला जातो ते गंधकाचं देणं कल्याणराव काळे यांच्याकडं असल्यानं त्यांचं देणं अद्यापर्यंत कल्याणराव काळे यांनी दिलेलं नाही. त्या देण्याच्या मागणीसाठी चव्हाण गेल्या पाच दिवसापासून पंढरपूर येथील तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. तरीही कल्याणराव काळे यांना त्यांचं देण्यास देण्यासाठी घाम फुटत नाही. त्या संदर्भात ते आपणाशी बातचीत करतील. नमस्ते, तुम्ही गेल्या पाच दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसला आहे.
होय.
यामागची पार्श्वभूमी किंवा तुमचं कशा प्रकारचं देणं आहे जरा थोडक्यात सांगितलं तर बरं होईल.
दोन हजार एकवीस साली यांनी सीताराम महाराज विकला आणि सीताराम महाराज विकल्या त्यावेळेस माझी त्यांच्याकडे येणे बाकी होती तीस लाख रुपये.
बर बर बर
मग तीस लाख रुपये असताना त्यांनी माझी वरचेवर दिलेले अमाऊंट दिलेले आहे ना, काय त्या कारखान्यातून स सहकार शोरूमधून दिले, काही इतर मा त्यांच्या कारखान्यातून दिले, अशी राहता सर्व बाकी देतात.
हम्म.
त्यांच्याकडे येणे बाकी माझी वीस लाख सत्त्याण्णव हजार पाचशे सहा रुपये येणे बाकी आहे.
बर
तर ते त्यांना त्यांच्यासाठी च चौदा डिसेंबरला त्यांच्या बंगल्यासमोर उपोषण केलं असता त्यांनी लेखी दिलं मला की बाबा सिद्धेश्वर मा सिद्धेश्वर मला आठ दिवसाची मुदत दे आणि तुला आठ दिवसात पैसे देतो.
त्यांच्या बंगल्या हम्म. बर
त्यांनी लेखी दिलेलं असताना सुद्धा मला त्यांनी पैसे दिलेले नाही आहेत.
हम्म.
हे हे लेखी पत्र आहे त्यांचं आणि हे सीताराम महाराजावर त्यांच्याकडली लिस्ट आहे. त्या लिस्टमध्ये अक्षरशः चौद अकरा साडे अकरा कोटी सीताराम महाराजाचा व्यापारी देणं आहे. त्यातला फक्त मी तेवढा मागतोय, बाकी सगळे निम्मे अर्धे लोक व्यापारी मेलेत, मयत झालेत, मयत झालेत.
बर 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 मग ते माहित देणंच
मैताचं तर देणं तो देऊ शकत नाही, कारण ते काय बँक नाही आहे.
बरोबर आहे,
मैताची बो बुडवलेच त्याने.
त्यांना लाभच झाला म्हणायचं थोडक्यात.
सिद्धेश्वर जिवंत आहे म्हणून त्याला मागतोय. आज तागायत कल्याण काळेने तेवीस वर्षे मी त्यांच्याबरोबर होतो. तेवीस वर्षात ते मी व्यवहार काय करत होते मला सगळे इत्थंभूत माहिती आहे, पण मला त्यात पडायचं नाही आहे.
तुमच्या देण्यापुरतं फक्त.
मी माझ्या देण्यापुरतं त्यांना म्हणतोय की बाबा माझ्या घरावर त्यांना वी वीस लाख एकवीस लाखाचं मटेरियल देण्यासाठी मी वीस लाख रुपये Bank of Baroda Karve road Pune येथून वीस लाखाची शिशी काढली. त्या शिशीला माझा फ्लॅट ठेवलेला आहे. त्या फ्लॅटचे जप्ती आली आता आणि त्यांनी छत्तीस लाख रुपये मागतायत, पण मी त्यांना व्याज मागितलं नाही कल्याणराव काळेंना. कल्याण माझं माझं फक्त मी देणं मागतोय त्याला वीस लाख रुपये मुद्दलच.
माझं माझं फक्त देणं द्या असं.
मी कल्याण काळेला व्याज कधीही मागितलेलं नाही आणि मागणार पण नाही, कारण त्याची जर अवस्था अशी असेल तर मी कशाला मागू. आणि
बरोबर आहे.
इतकं असून सुद्धा त्यांची, त्यांची, त्यांची मानसिकता होत नाही तुमचं देणं.
मानसिकता त्याची बुडवायचीच आहे हो.
बरं, आता तुम्ही उपोषण धरलंय, तहसील ऑफिसमधनं कोण तुम्हाला भेटण्यासाठी किंवा कारखान्याचं
डॉक्टर येतात, दोन टाईम चेकिंग करून जातात. जे किटाणू झालेत असं पोटात सांगितले त्यांनी मला. ते जे एक पुडी कशी ग्लुकोजची का कशाची पुढे येते ते पुढे देत आहेत मला. पण पाच पाचवा दिवस आज म्हणजे मी बोलायला सुद्धा दम लागतोय मला. वस्तुस्थिती अशी आहे, कारण मी फक्त पाण्यावर उपोषण आहे माझं, पोटात काही अन्नाचा कण नाही वगैरे.
तहसील कचेरीतनं कोण अधिकारी वगैरे
येत आहेत की ते रिस्पॉन्स देत आहेत मला. नाही असं नाही की आम्ही त्यांना लेटर पाठवलं आहे बाबा, आम्ही तगादा लावतोय त्यांना. काही गोष्टी आमच्या पण तुम्ही ऐका, आम्ही त्यांना वसूल करून घेऊ आणि अशा पद्धतीने ते बोलत आहेत.
याबद्दल काय पोलीस कंप्लेंट वगैरे काय?
पोलीस कंप्लेंट नाही केलेली, पण विचार आहे माझा. बघू आता इथून पुढं त्याचं काय म्हणणं येतं आहे. त्यांचं म्हणणं असं येतं की बाबा चार टप्प्यात देतो, दोन टप्प्यात देतो. मी म्हणलं दोन टप्प्यात आणि हे कशाला, आता एकदमच आर टी जी एस करून टाका, विशेष मिटतोय ना.
तुमचं देणं जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही उपोषण धरणारच का?
अजिबात मी इथून जोपर्यंत आर टी जी एस होत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. काही जीवाचं बड वाईट झालं तरी चालेल, आत्मदहनाचा प्रयत्नसुद्धा मी करणार आहे. मी तहसीलदारला आज तसं निवेदनही देणार आहे.
कल्याणराव काळे यांनी माझं देणं नाही दिल्यास, न चुकतं केल्यास मी मरेपर्यंत या ठिका जोपर्यंत मी मरत नाही तोपर्यंत मी इथनं उठणार नाही. त्यांनी माझं देणं त्वरित आर टी जी एस करावं असं सिद्धेश्वर चव्हाण यांनी यावेळी बोलताना सांगितलेलं आहे. Superfast maharashtra न्यूजसाठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.